मानतो की माझ्या विनंतीला मान देऊन तुम्ही सर्वजण मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित झालात, त्याबद्दल सर्वांचा मनापासून आभार मानतो. येत्या दोन तारखेला व्हीएस पॅन्थर युवा संघटनेचे संस्थापक अध्यक्ष म्हणजे मी स्वतः, वंचित बहुजन आघाडीचे नेते श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून मी स्वतः सर्व कार्यकर्त्यासहित वंचित बहुजन आघाडी या पक्षामध्ये जाहीर प्रवेश करणार आहे. त्या प्रवेशाला श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर हे स्वतः उपस्थित राहणार आहेत. त्यामुळे येत्या दोन तारखेला मी स्वतः सर्व असंख्य कार्यकर्त्यासह वंचित बहुजन आघाडीमध्ये प्रवेश करणार आहे. प्रवेश बार्शी रोडला दयानंद सभागृह सभागृहामध्ये आहे आणि येत्या दोन तारखेला सकाळी बारा वाजता हा प्रवेशाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. आजपर्यंत मी जो निर्णय घेतलाय, तुम्ही पत्रकार बांधव म्हणून माझा हा जी बी माझी भूमिका आजपर्यंत झालेली आहे ती भूमिका जनसामान्यापर्यंत तुम्ही आजपर्यंत बखूबी म्हणजे सगळ्यांपर्यंत घेऊन गेलात, त्याबद्दल मी आणखीन एकदा तुम्हाला विनंती करण्यासाठी पत्रकार परिषद घेतलेली आहे की जो मी निर्णय घेतलाय सामान्यातल्या सामान्य कार्यकर कार्यकर्त्यापर्यंत, सामान्य सामान्य जनतेपर्यंत तो निर्णय तुमच्या माध्यमातून पोहोचवण्यासाठी हा ही पत्रकार परिषद आयोजित केलेली आहे. रिझन एकच आहे की आज महाराष्ट्रातच नाही तर देशात कशी परिस्थिती आहे तुम्हाला म्हणजे वेगळं सांगायची गरज नाही. तुमच्याच माध्यमातून मला माहिती होईल की वेगवेगळे म्हणजे पुतळ्याच्या विटंबना म्हणा, सामाजिक सलोखा बिघडलेला म्हणा, एकात एक नाही जाती जातीमध्ये तेढ निर्माण होले. मग या सगळ्याला माध्यम एकच आहे की वंचित बहुजन आघाडीचे नेते श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर हेच एकमेव असे नेते आहेत की सर्व जाती धर्माला, वंचित घटकांना एका जागी आणून आपली भूमिका स्पष्ट मांडण्यासाठी ते एकदम तत्पर आहेत. त्यामुळे आम्ही त्यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून ही पत्रकार परिषद घेऊन त्यांच्यामध्ये सॉरी सामील होण्यासाठी ही पत्रकार परिषद तुमच्या माध्यमातून लोकांपर्यंत जाऊ म्हणून पत्रकार परिषद. नंतर ही सामाजिक संघटना आहे, सामाजिक कार्य आहे त्यांचं आणि हे राजकीय आहे. हा ते म्हणजे काम चालू राहील, पण सगळे इथून पुढल्या काळात वंचित बहुजन आघाडीच. त्यासोबत माझे सर्व पदाधिकारी, जे प्रमुख पदाधिकारी सर्व त्याच्यामध्ये मग विद्यार्थी आघाडी असेल, विधी आघाडी असेल, युवक आघाडी असेल, सर्व पदाधिकारी त्याच्यामध्ये सामील होणार आहेत.
अध्यक्ष तेच आम्ही.
आणि श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांचा
मी पहिल्यापासून त्यांच्या सोबतीला आहे, गेली वीस वर्षापासून
बोल द्या बोल द्या बोल द्या बोल द्या बोल द्या हा बोला सचिन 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 बोला.
मी गेली वीस वर्षापासून त्यांच्या नेतृत्वाखाली काम करत आहे आणि याच्या बी पुढं त्यांच्या नेतृत्वाखालीच काम करेन.
मी काँग्रेस पार्टीचे नगरसेवक.
गेल्यावर आम्हाला जावंच लागेल ना.
भैया, माझा प्रश्न,
वेगळं आणि प्रत्यक्ष पक्षात जाऊन काम करणं वेगळं. जवळीक म्हणजे काय की इथं आजपर्यंत आमच्या समाजाला न्याय मिळालेला आहे. म्हणजे समजा लोकसभेच्या माध्यमातून म्हणा की शृंगारे साहेबाला तिकीट दिलं, समाजाला न्याय मिळवून दिला म्हणून आम्ही त्यांच्या सोबत राहिलो. आता येणाऱ्या काळात खरी गरज समाजालाच नाही तर वंचित घटक असेल, ओबीसी असेल, अल्पसंख्याक असेल, त्यांना बाळासाहेब आंबेडकरांची आहे. त्यामुळे आम्ही त्यांच्या विचारासोबत त्यांच्यासोबत जाण्याचा निर्णय घेतलेला आहे.
वंचितचा
आम्ही आजपर्यंत तुम्ही लातूरकर आणि पत्रकार बांधव म्हणण्यापेक्षा सर्व लातूरनं आजपर्यंत बघितलेलं आहे की विनोद खटके कुण्याच पक्षात आजपर्यंत असं उघड गेलेलं नाही आणि आज जातोय म्हणजे काहीतरी भूमिका घेऊनच जातोय.
इकडे
त्यासाठी असं कुठली आशा अपेक्षा ठेवून आम्ही वंचित मध्ये जातोय असा कुठलाच भाग नाही.
येणारे निवडणुका
नाही
आपण इच्छुक आहात का?
लढवणार
ना, असं काही नाही. जर बाळासाहेब आंबेडकरांनी सांगितलं की तुला इथं काम करायचं, इथं निवडणूक लढवायचं, तर त्यावर शंभर टक्के मी विचार करेन,
ही उद्या सांगणारच आहेत तुम्हाला.
शंभर टक्के विचार करेन.
नाही, आता
त्यांनी सांगितलं त्यांचा आदेश एकदम सर्वप्रथम.
नाही, पण आपण इच्छुक आहात का?
पक्ष प्रवेश करत आहात, व्हीएस पँथर्स तुमची रजिस्टर्ड संस्था आहे.
हो हो.
आता संघटना डिझॉल्व्ह करून तुम्ही रजिस्ट्रेशन नंबरला कॅन्सल करण्यासाठी देणार आहात का? का संघटना कोणी चालवणार, तुम्ही फक्त?
आता सगळ्यात महत्वाचं काय, संघटनेचं काम हे सामाजिक काम आहे. मी आता पण म्हणलो की त्यामध्ये बऱ्याच गोरगरीब लेकरांच्या लग्न लग्न लागतात, गरजू विद्यार्थ्यांना वह्या पुस्तकाचं वाटप होतंय, गरजू पेशंटना म्हणजे समजा ब्लड असेल, काही आरोग्य सेवेचं साहित्य असेल, अशा बऱ्याच गोष्टी सामाजिक कार्याच्या माध्यमातून होत असतात. आणि मी स्वतः संघटनेचा अध्यक्षच वंचितमध्ये जाणार म्हणल्यानंतर संघटना कशी राहील?
नाही, संघटना कशी राहील मग पुढे हे रजिस्टर्ड राहील किंवा नाही?
नाही नाही,
सामाजिक काम चालू राहील का?
सामाजिक काम कायम राहील चालू.
उशीर झाला असं वाटत नाही का तुम्हाला?
देर आहे दुरुस्त आहे म्हणायचं आणि चालायचं.
नाही, आपण विधानसभेसाठी इच्छुक आहात का?
इच्छुक म्हणण्यापेक्षा जर बाळासाहेबांनी माझ्यावर जिम्मेदारी दिली तर शंभर टक्के मी प्रामाणिकपणे पार पाडेल,
तुम्ही एका पत्रकार परिषद
शंभर टक्के मी थांबणार नाही. जर आपल्या देशाचे नेते आणि वंचिताचे नेते बाळासाहेब आंबेडकरांनी जर मला सांगितलं, आदेश दिला, तर त्या आदेशाचं शंभर टक्के मी पालन करेन. मी स्वतः असं म्हणणार नाही की मला तिकीट द्या आणि मी थांबतो. जर त्यांनी मला सांगितलं की हे करावंच लागेल तर मी शंभर टक्के टाळणार नाही.
आता ज्या पक्षामध्ये तुम्ही
आता बी टीम जर म्हणलं तर मग त्यांनी एवढं उघड सगळ्या गोष्टीत इन्व्हॉल्व्ह झाले नसते. आता झालं औरंग औरंगाबादचं जे संभाजीनगरचं जे प्रकरण आहे औरंगजेबाच्या कबरीचं, सगळ्या महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या माध्यमातून मुस्लिम समाजावर अन्याय अत्याचार होऊ लागला. फक्त औरंगजेबाचं स्टेटस ठेवलं म्हणून गुन्हे दाखल होऊ लागले. अशा ठिकाणी तर बाळासाहेब आंबेडकर कबरीवर जाऊन चादर चढवतात तर प्रकरण पूर्ण शांत होते. अशा माणसाला आपण कसं म्हणू शकतो की बी टीम आहे? जर बी टीम असतीच तर मग आणखीन प्रोत्साहित झालं असतं अशा गोष्टीनं.
लोकसभेमध्ये बाळासाहेबांनी उमेदवार दिला होता, परंतु त्या उमेदवाराचंच असं म्हणणं आलं की आम्हाला सपोर्ट मिळाला नाही.
हो. आता काय
त्याला धरूनच सांगतो.
यश मिळालं नाही याचा अर्थ असा नाही की निवडणूक झाल्यानंतर आठव्या दिवशी आठ गाड्या त्यांच्या घरात होत्या.
की त्यांच्या असं का त्यांचा
आता हे आपण कसं सांगू शकतो मला सांगा. आता इथून पुढे काय होईल ते शंभर टक्के मी सांगू शकणार, पाठीमागं काय झालं मी सांगू शकणार.
की वंचितचा वंचितचा मुख्य सपोर्ट तुम्हाला फुल टू सपोर्ट भेटणार आहे का?
मग आता भेटल्याशिवाय आपण कसं जाणार? आपण गेल्याशिवाय आपण ज्या घरात जाणार त्या घरात स्वयंपाक काय झालाय, जेवायचं कसं, बसायची पद्धत कशी आहे, हे तिथं गेल्याशिवाय कसं कळेल? सर्वजण माझ्या या विनंतीला मान देऊन आलात त्याबद्दल सर्वांचा मी मनापासून आभार मानतो.
विनोद भाऊ,
हा, आता त्यांची विचारसरणी खूप मोठी आहे, आपण एक छोटे कार्यकर्ते आहोत. आपण ज्या वेळेस आता आमचं दोन तारखेचा प्रवेश होणार आहे ना भाऊ, त्या प्रवेशाच्या नंतर एक पत्रकार परिषद घेऊ, वन टू वन तुम्हीच विचारलेलं बरं राहील ह्या भूमिकेवर. मी एवढ्या मोठ्या प्रश्नाचं उत्तर देण्या इतपत मोठा कार्यकर्ता नाही.
आपण ज्या पक्षात जाणार,
आपल्या प्रवेशाने
नाही नाही असं काय नाही, नक्की नक्की नाही, नक्की नाही.
म्हणजे मताचं डिवायडेशन
जर बाळासाहेब आंबेडकरांनी जर आपल्याला आदेश दिला तर लढायचं डोक्यात आहे, नाही तर कसलीही माझी वैयक्तिक भूमिका नाही.
ठरलेलंच आहे ते लढायचं.
तुमच्यापासून लपणार नाही, सगळ्यापासून लपल पण तुमच्यापासून लपणार नाही.
दोन तारखेला टीचर दोन तारखेच्या बाद टीचर केलं करू.
आणखीन काय तसं डिसाईड नाही.
आपण ज्या पक्षात प्रवेश करताय तर काय भूमिका आहे?
काय काय म्हणलो आता जी त्यांनी जिम्मेदारी देतील म्हणजे ही भूमिका तुम्हाला निभवायची आहे त्या पद्धतीने आपण काम करू.
आपण ज्या
म्हणजे लातूर शहर लातूर शहर विधानसभाच राहील का ग्रामीण?
एक कार्यकर्ता म्हणून जाणार असं मी काहीच सांगू शकत नाही. जी जिम्मेदारी त्यांनी देतील हे मी म्हणून तर म्हणलो तुम्हाला की दोन तारखेच्या नंतर जी पत्रकार परिषद होईल त्यावर तुम्ही त्यांना विचारलो, त्यांनी जी जिम्मेदारी देतील ती मी एक शंभर टक्के प्रामाणिकपणे निभेन.
हो
आता लातूरच्या जनतेवर डिपेंड आहे ते, किंवा मला किती म्हणजे सिरियसली घेते त्याच्यावर डिपेंड आहे.
कारण आपल्या
मी काम करतोय का शंभर टक्के करतोय, त्यांचा प्रतिसाद मिळतोय का शंभर टक्के मिळतोय, पण इलेक्शनच्या माध्यमातून कसं घेतील त्यांच्यावर डिपेंड, आणि आपण त्यांच्यावरच सोडणार आहे.
म्हणजे तुम्ही लढाई लढायचं.
आणि मी म्हणलं की बाळासाहेबांनी म्हणले की रघुनाथ भाऊ बनसोडेला उमेदवारी द्यायची आणि त्यांच्या पाठीमागे राहायचंय, शंभर टक्के मी राहील, त्याच्यात माझी कसलं दुमत नाही.
काल कालपासून आपली सोशल मीडिया
मी स्वतः निर्णय घेतलेला आहे.
संपर्क झालेला आपला.
हो झालाय, भेटून पण आलो मी त्यांना, त्यांनी स्वतः येणार आहे.
सोशल मीडियामध्ये पोस्ट करते
तयार राहा, चांगले काम आणखीन वाढतील, चांगले काम करण्यासाठी तयार राहा, असं काही नाही.
विधानसभा समोर आहे.
फक्त एवढंच आहे, आज शहरापुरतं जिल्ह्यापुरतं करत होतो, दुसरं आता याच्यानंतर मराठवाड्यापर्यंत काम करीन. मराठवाड्यात इतर जिल्हे सुद्धा आहेत जिथं की दलित मेजॉरिटी नाहीत, अल्पसंख्याक मेजॉरिटी नाहीत, त्या ठिकाणी काम करण्याची संधी मला त्या माध्यमातून मिळेल अशी मला अपेक्षा आहे.
बरं, वंचितमध्ये जे आधी काम करणारे कार्यकर्ते आहेत त्यांच्यावर अन्याय होईल असं
कशामुळे अन्याय होणार आहे? त्यांना सोबत घेऊन ते आमचे नेतेच, शेवटी मी नंतर आलो कार्यकर्ता म्हणून आलो तर ते आमच्यासाठी नेतेच. आता ही पत्रकार परिषद जर वंचितची असती तर सगळे तुम्हाला दिसले असते. ही पत्रकार परिषद संघटनेची आणि संघटनेची भूमिका तुमच्यापर्यंत मला पोहोचवायची आहे जनसामान्यापर्यंत, म्हणून आपण ही पत्रकार परिषद व्हीएस पॅन्थरच्या माध्यमातून घेतली.
जर लढायला सांगितलं तर लढणार.
मी काय म्हणलं, त्यांनी जर मला म्हणले की तुम्हाला राष्ट्रपती पदाच्या निवडणुकीसाठी थांबायचंय, मी नक्की थांबेन.
आपल्याची पत्रकार परिषद वंचितचं काय काम, दोन तारखेच्या नंतर वंचितचा रोल असं म्हणू शकत ना आपण. मला काय म्हणायचंय, समजा मी कुणाला भेटलो, कुणाला बोललो, त्या गोष्टीमुळे जर त्याचा फायदा होत असेल तर शुभेच्छा. असं कसं म्हणायचं की माझ्यामुळे कुणाचा फायदा झाला, कुणाचं नुकसान झालं, असं मी म्हणू शकत नाही.
तुमच्या त्यांना आतापर्यंत चांगलाच फायदा झालाय ना, वापर करून घेतला तुमचा समजा थोडं.
आता ती त्यांनी ठरवायला पाहिजे सगळ्या गोष्टी, असं म्हणू शकत नाही. आजपर्यंतचा इतिहास आहे, दलित असेल, अल्पसंख्याक असेल, सगळ्यांनीच वापर करून घेतलाय, तसंच समजून आपण पण सोडून देऊ.
लोकसभेमध्ये.
आता एवढे प्रकरण घडलेले म्हणजे त्या महाराजांनी मुस्लिम समाजाच्या सल्लल्लाहु अलैहि वसल्लम मोहम्मद पैगंबरांच्या विरोधात काही अपशब्द वापरले, त्याच्यावर सुद्धा कुणी म्हणजे प्रतिक्रिया द्यायला तयार नाही. मग ज्याचा त्याचा राईट आहे की आपल्या समाजाकडून जो असेल आम्ही त्याच्याकडून असू. आता त्यांना वाटत असेल मुस्लिम समाजाला सुद्धा की बाबा आपल्या समाजाची भूमिका कुणीच मांडना गेली तर आपण त्यांच्यासोबत का राहायचं, हे येत्या काळात शंभर टक्के त्यांनी त्यांची भूमिका स्पष्ट करतील.
विशालगडाची दर्गावर.
बरं, आपलं एक छोटा प्रश्न वंचित, बरं का, तर वंचित काँग्रेस का नाही?
तुम्हाला मी आत्ताच सांगितलो की एवढे प्रकरण घडलेले आणि काँग्रेसची कसलीच भूमिका नाही.
नाही नाही नाही
दलित हत्याकांड घडले, दलित अत्याचार घडलेले, मुस्लिम अत्याचार घडलेले, कुणाचीच भूमिका नाही. प्रत्येक गोष्टीवर भूमिका द्यायलेत कोण तर श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर. त्यांच्या विश्वासा नेतृत्वावर विश्वास ठेवूनच आम्ही त्यांच्याकडे चाललो, बाकी कुठलंच काही नाही.
ठीक आहे.
सर्वजण माझ्या विनंतीला मान देऊन आलात त्याबद्दल सर्वांचा आभार आहे.